सगळे मित्रच आहेत, काही सिनियर आहेत आणि बाकी मित्रच आहेत. समोरही मित्र बसलेत. मुलांनो, आज शही आजचा जो दिवस आहे तो दिवस मला आठवतो, कारण मी त्यावेळेला पंचवीशीच असेल. आम्ही चेंबूरवरनं चालत आलो होतो आणि खरंच साहेबांना माहिती असेल तो काय सीन होता तो, म्हणजे सगळा तो रोड असा भरलेला होता. आणि हे जे शहीद आहेत त्यातला जो अमर धनवडे तो माझा विद्यार्थी होता. मी कधी प्राध्यापक नव्हतो, शिक्षक नव्हतो, पण मी फार पंचवीशीपासनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत आलो. त्यामुळं तो माझा विद्यार्थी, तो रमाबाई कॉलनीमधनं मुलं यायची चेंबूरला शेल कॉलनीमध्ये केवळ मार्गदर्शनासाठी. त्यामुळे माझ्या अंगावर तो काटा आला. ते जो तो ते ते वातावरणच भयंकर होतं. सरोदे साहेबांना माहिती असेल, सगळ्यांना सगळ्यांनी तो पाहिला असेल तो, बरोबर ना बनसोडे साहेब? आणि दुसरं, आता जे इथं सु म्हणजे जी चर्चा झाली ती राजकारणावर, मी तुम्हाला एक सांगतो, बाबासाहेबांची ही चळवळ जर कुणी म्हणत असेल की त्याला अपयश मिळालंय तर केवळ मूर्खपणा आहे. बाबासाहेबांची चळवळ आजही फोफावते आणि प्रचंड यशस्वी आहे. जे फेल झालेत ना, ज्यांना अपयश आले ते राजकारणी आहेत. तुमच्या राजकारणाला अपयश मिळालंय आणि राजकारणाचं अपयश बाबासाहेबांच्या चळवळीच्या नावाने मारू नका. बरोबर जयवंत हिरे, बरोबर आहे हिरे साहेब? तुमचं राजकीय अपयश बाबासाहेबांच्या चळवळीवर तुम्ही थोपू नका. बाबासाहेबांची चळवळ खूप मोठी झालेली आहे. त्यांना जो उद्देश होता, म्हणजे जर तुम्ही महाड सत्याग्रहाचं जर भाषण ऐकलं, त्यांचा जो उद्देश होता तो पूर्णपणे यशस्वी झालेला आहे. म्हणून बाबासाहेबांच्या चळवळीला अपयशी वगैरे जर म्हणाल तर याद राखा, पहिली गोष्ट, जे फेल झाले, जे अपयशी झाले ते राजकारणी आहे. जोपर्यंत खरात साहेब, जोपर्यंत समाजकारण करत नाही तोपर्यंत तुम्ही राजकारणात यशस्वी होऊ शकत नाही. आणि हे बाबासाहेबांनी सांगितलं, हे बाबासाहेबांनी सांगितलं नाही, त्यांनी केलं. सरोदे साहेब, जोपर्यंत आम्ही समाजकारण करत नाही, बरोबर ना साहेब, समाजकारण करत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये यश मिळणारच नाही. जे काही थोडंफार यश मिळालं ते केवळ त्या त्या वेळेला त्या त्या लोकांनी समाजकारण केलं. जो उत्तर प्रदेशमध्ये आंबेडकरी चळवळीला यश मिळालं त्याच्या मागे बामसेफचं राज समाजकारण होतं, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. सो प्रत्येक वेळेला ज्या वेळेला तुम्ही आंबेडकरी चळवळीबद्दल बोलाल तर हे या गोष्टीवर थोडंसं लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट, आज मला अभिनंदन करायचं आहे निलेश मोहिते मोहितेंचं.
तरुण आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम घेत असतात ते. याच्या आधी त्यांनी मला बोलवलं तर मी येऊ शकलो नाही, तुमचं अभिनंदन करायला पाहिजे. आज नीलम नीलम कांबळे असे उद्योजिका तयार झाल्या पाहिजेत, तर आपण तर आपण राजकारणामध्ये यशस्वी होऊ. जोपर्यंत आपण सगळे सुशिक्षित होत नाही, शंभर टक्के जोपर्यंत, तुम्हाला एक धोका सांगतो, शंभर टक्के लोक जोपर्यंत शिक्षण घेत नाही तोपर्यंत राजकारणामध्ये विसरून जा तुम्ही राजकारण. तर लक्षात घ्या, आज इतका मोठा धोका येतोय, प्रत्येक तरुण आपला बेकार होण्याची शक्यता आहे. आम्हाला किमान झाडूवाल्याची नोकरी मिळायची, त्या झाडूवाल्याची नोकरी सुद्धा उद्या जाणार आहे, कारण तिथे रोबो येतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्सने एवढी मोठी सुनामी आली आहे. त्यामुळे सगळ्यांना मला हे करायचं आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्सची जी सुनामी येणार आहे त्यात आपण सगळे सगळे संपणार आहोत. आणि हे जर आपल्याला संपायचं नसेल तर पुन्हा आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी बाबासाहेबांनी जे आम्हाला महाडच्या सत्याग्रहाच्या वेळेला सांगितलं तर त्याची पुनरावृत्ती केली पाहिजे, ते आम्हाला फॉलो केलं पाहिजे. आणि म्हणून अभिनंदन की तुम्ही ते करताय, तुम्ही ते करताय, अभिनंदन. सगळ्यांनी यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. खूप चांगली गोष्ट ते करताय. कारण विदाऊट, म्हणजे मी आता का आशिष तांबे बसलेत म्हणून सांगतो की विदाऊट सोशल रूट्स, कांशीराम साहेबांनी सांगितलंय, तुम्हाला राजकारणामध्ये यश मिळणार नाही. हे तुमच्यासाठी सांगतोय मी, बरोबर आहे. त्यामुळे राजकारणात अपयश वगैरे नाही, तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे अत्यंत धोकादायक असं एक गोष्ट येत आहे, त्याला विरोध करू शकत नाही. परत सांगतो, त्याला विचार विरोध करू शकत नाही, ते तुमच्या मानगुटीवर बसणार आहे. तर याला बाबासाहेबांनी काय सांगितलंय याचा आपण स्वागत केलं पाहिजे, आपण शिकलं पाहिजे, आपण आत्मसात केलं पाहिजे आणि त्याच्यावर आपण स्वार झालं पाहिजे. आता मी विद्यार्थ्यांसाठी बोलतो, तुमची मी माफी मागतो, पण काय सगळेच बोलले त्यामुळे मला पाच मिनिटं हे बोलावंच लागलं, कारण सगळेच बोलले आणि हा विषयाला मला ऍड्रेस करणं गरजेचं होतं म्हणून तो विषय केला. विद्यार्थ्यांनो, तुम्हाला शिकायचंय, शिकायचंय आणि खूप शिकायचंय, खूप मोठं व्हायचंय तुम्हाला. तुम्हाला डॉक्टर व्हायचंय, तुम्हाला इंजिनियर व्हायचंय, तुम्हाला मॅनेजर व्हायचंय, तुम्हाला उद्योजक उद्योग उद्योजक पण व्हायचंय, उद्योजक व्हायचंय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे ध्येय होतं ना, महात्मा फुल्यांचं जे ध्येय होतं, ते ध्येय तुम्हाला पूर्ण करायचं. आणि या गोष्टी राजकारणाच्या पलीकडे आहेत. आणि जयवंत हिरेंनी जे आता इथं मांडणी केली की तुम्ही जो निषेध केला चळवळीचा, तुम्ही राजकारणांचा राजकारणी लोकांचा निषेध करा, तुम्ही आंबेडकरी चळवळीचा निषेध करू नका. तो राजकारणी लोकांचा विचार, येस, राजकारणी लोकांचा एक मला मान्य आहे, तुम्हाला ते मान्य आहे म्हणून धन्यवाद. आम्ही इथंच थांबतो, पाच मिनिटच मला बोलायचं होतं, कारण आपल्याला वह्या वाटप करायचे आहेत. विद्यार्थी आहेत, विद्यार्थी जेवलेही नसतील कदाचित, कारण सात सात साडेसातला आलेत ते, बरोबर, ते जेवलेही नसतील. त्यामुळे आप इथं थांबूया आपण आणि अर्थात अध्यक्ष साहेब बोलतील आणि त्याच्यानंतर आपण वह्यांचं वाटप करणार आहोत. बरं का विद्यार्थी मित्रांनो? हा, आणि तुमच्यासाठी मार्गदर्शन तुम्ही परत कधी ठेवणार असाल फक्त विद्यार्थ्यांसाठी, तेव्हा मात्र आपण फक्त विद्यार्थ्यांसाठी बोलू. आणि चळवळीसमोर आव्हानं हा जर विषय ठेवणार असाल तर या विषयावरही आपण बोलू. पण त्यावेळेला मात्र विद्यार्थी नसतील की ह्या आपल्या चळवळीसमोर काय आव्हान आहे. खूप मोठमोठी आव्हान आहे. पहिलं एक आव्हान सांगतो आणि थांबतो, बाबासाहेबच माहीत नाही, हेच सगळं मोठं आव्हान आहे. बाबासाहेब वाचलंच नाही, हेच मोठं आव्हान आहे. आणि बाबासाहेब म्हणजे काय, अरे बाबासाहेब अगम्य आहे, बाबासाहेब पचत नाही. अरे वाचत नाही तर पचत पचेल कसं? काय एवढं अवघड नाहीये ते, उलट ते खाद्य खूप चांगलं आहे आणि ते पचायला खूप सोपं आहे, हे पण मी तुम्हाला सांगतो. त्यामुळे जोपर्यंत बाबासाहेब आम्ही वाचत नाही तोपर्यंत आम्ही ही आंबेडकरी चळवळ वगैरे ते आपण म्हणू शकत नाही. जर कोणाला लागलं असेल तर माफी, पण लागलं तर लागलं, काही हरकत नाही. धन्यवाद, जय भीम. आणि मोहितेजी मला बोलवलं तुम्ही, तुमचे आभार. संतोष गायकवाड तुमचे आभार.
धन्यवाद सर. इतर एक आता सुरुवात आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांसाठी बरेचसे कार्यक्रम आम्ही घेणार आहोत. आंबेडकर हायस्कूल असतील, रमाई हायस्कूल असेल, ब्राईट फ्युचर असेल, या सर्वांसोबत आम्ही याच्यापुढे बरेचसे प्रोजेक्ट करणार आहोत जे संविधानावर आधारित असतील.
जाऊ द्या आता, येऊ द्या घाम, काय होतं ते. हे घ्या.
मला ते सगळ्यांना माहिती आहे, मी सगळ्यांना ओळखतोय. सर्वांना कुपन मिळालेले आहेत का? कुपन आणलेले आहेत का? कुपन आणले नसतील तर वेळ मिळणार नाही. आणलेत ना? ठीक आहे. मला माहिती आहे मी कुणा कुणाला कुपन दिलेली आहे. तुम्ही तुमच्यासाठी मी जरी अनोळखी असेल तरी मला चांगलं माहिती आहे की आंबेडकर हायस्कूलमध्ये किती मुलं आलेले आहेत, रमाई हायस्कूलमध्ये किती आलेले आहेत, ब्राईट फ्युचरमध्ये किती आलेले आहेत आणि इकडच्या लोकल लोकांनी किती पाठव मुलं पाठवलेली आहेत. आता मला उद्या हा प्रश्न विचारला जाणार आहे शाळेतून की आमच्या मुलांनी नीट ऐकलं का?
मुस्लिम कोण होते महात्मा फुलेंच्या ह्याच्यात विद्यार्थिनी?
तर आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, जी जी मुलं गडबड वगैरे करत होती ते सगळं मी उद्या रेकॉर्डिंग आठवडे मॅडम असतील, तुमच्या ज्या काही रमाई हायस्कूलच्या वगैरे जे काही असेल ते सगळ्यांना हे सगळं रेकॉर्डिंग जाणार आहे, तर काळजी करू नका. ठीक आहे. यानंतर ह्या केसचे वकील आमचे बनसोडे सर हे बोलतील अशी मी त्यांना विनंती करतो.
काय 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 आता काय करणार?
ज्या ज्या महापुरुषांनी, महानायिका, महामाता, ज्यांनी आपल्या ह्या गोरगरीब, कष्टकरी आणि दुःखित अशा समाजाच्या सुखासाठी स्वतःचा स्वतःचं अख्खं आयुष्य वेचलं, पणाला लावलं, हे सगळे महापुरुष, त्यांना मी पहिलं अभिवादन करतो. आज या विचारमंचावरील सगळे अतिशय विचारवंत आपण ऐकलं त्यांना. त्याचबरोबर ज्या शहीदांसाठी आपण इथे एकत्र आलोय ते दहा शहीद, त्यांना खरोखर मनापासून अभिवादन करतो. या ठिकाणी उठावं आमचं जे साहित्य आहे त्याचा, त्याचे सगळे कवी आहेत, त्यांचाही मी त्यांना खरोखर मनापासून अभिवादन करतो, कारण ते समाज प्रबोधनाचं काम करतायत. आणि तुम्ही सगळी मुलं आलायत, आता मुलं आल्यामुळे आम्हाला भाषणं करायला तर अजिबातच चान्सच नाही, कारण तुमच्या पुढे भाषणं करणं म्हणजे तुमचा जो वर्ग आहे शाळेतला, तो शाळेतला वर्ग कसा चालतो, सरांच्या हातात छडी असते का नाही माहीत नाही. मी पण शिक्षक होतो, मी प्रिन्सिपॉल होतो एटी फोरला आणि नंतर मी वकिलीत आलो. आता वकिली सुद्धा माझी चाळीस वर्ष झाली. तर सगळी मुलं मला ऐकतील आणि मुली आता लगेच मी नाही नाही नको बोलत राहायला, म्हणजे मी शिक्षकच आहे स्वतः, त्यामुळे बोलत हा बोलत बोलत जर राहिल्या तर मी जे शिकवणार आहे त्याचा काय उपयोग नाही. तर या ठिकाणी मला एक अतिशय, आता ही केस मी इतकी मनापासून चालवली, एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार पर्यंत आम्ही आयोगासमोर काम करत होतो आणि दिवसभर कामचा, दररोज कोर्टमध्ये काय तारीख पे तारीख असतं बघा, तिथं आम्हाला नव्हतं, दररोज केस चालायची आणि जवळजवळ साठ सत्तर साक्षीदार तपासले. त्यातली सगळ्यात मनाला चटका लावून एक गोष्ट आजही मला अक्षरशः रडायला येतं. नऊ वर्षाचा किंवा आठ वर्षाचा मुलगा कोण आहे का उभा राहा? आठ वर्षाचा कोण आहे? Who is about eight years old student? हा, ही बघा ही मुलगी. तर एवढाच मंगेश शिवशरण होता, एवढाच त्या मुलीकडे. मुलगी इकडे का पुढं पुढे ये. इथं या खिडी ह्याच्यावर राहा. हा, तू सगळ्यांना नमस्कार, जय भीम, काय तुला करायचंय नमस्ते कर. एवढीशी ह्या मुला ह्या मुली एवढाच मंगेश शिवशरण, ते जे आपला कुठला ते हे आहे गेट, कुठला तो हे आहे ना त्यांचा ते आर्ट, गणी आर्ट्स, जा बाई खाली जा. तर गणी आर्ट्स नावाचा त्याला एक अतिशय लोखंडाचं प्रचंड मोठं गेट होतं, आजही असेल तिथे.
तर तो त्या हायवेकडे शाळेचं दप्तर आहे, सकाळी सात सव्वा सातला तो निघाला आई बरोबर. घराजवळच ती आई उभी आहे, ते सगळं रस्त्यावर काय धिंगाणा चाललाय, फायरिंग चाललंय, गडबड चालली, रक्ताच्या चिडकाड्या होतात. हा मुलगा बघतोय, त्याची आई बघते, एक शेजारी नागरी समाजाची होती नाईक नावाची, ती बघते. तर मुलांना तुम्हाला माहित आहे, तुम्ही अजून लहान आहात, तुम्ही चित्रपटामध्ये गोळीबार वगैरे बघताच आणि तुम्ही आता ते गेम काढलेले आहे, त्या गेममध्ये तर सगळे तुमच्या सगळ्या बंदुका रात्रंदिवसच चालतात, आम्ही बघतो तुमच्या मोबाईलमध्ये. तर एक नियम आहे, गोळी आली आणि एखाद्या लोखंडी खांबाला जर तिने टच केला तर ती अजून रागीट होते, अजून रागीट, तिच्यात एवढा संचारत आणि अतिशय वेगानं ती गोळी उठते. आणि तुम्हाला माहित आहे, गेटला हात धरून पाठीवर शाळेचं ओझं, अशा अवस्थेत मंगेश उभा होता आणि त्या मंगेश बघतानाच एक गोळी आली, गण्याच्या त्या जाड अशा पाईपच्या गेटला जोरात थडकली आणि तशीच ती गोळी त्याची खोपडी घेऊन उडाली. ती खोपडी खाली पडली आणि आईलाही माहित नाही. ती शेजारची नाईक म्हणते, अगं बघ तुझा मुलगा कसा पडलाय. आणि मग ती आई ती खोपडी उचलते, त्याच्यामध्ये मेंदू भरते आणि ती मांडीवर घेते त्या बाळाला आणि ते मेंदू असा थापते, डोकं थापते आणि मेंदू बसवते त्याला. तिला वाटतं हा जिवंत होईल. तर इतकं भयानक हे नाट्य आम्ही बघितलं, चालवलं, पाहिलं. अशा गोष्टी घडायच्या नसतील तर तुम्हाला आता हे तुम्ही लहान मुलं आहात, तुम्हाला एकच पर्याय आहे शिक्षणाचा. तुम्ही शिकून काय व्हायला पाहिजे? डॉक्टर इंजिनियर सगळेच होतात, पण बाबासाहेब काय म्हणाले, डॉक्टर इंजिनियर व्हा, त्याच्यापेक्षा ते म्हणतायत की तुम्ही शासनकर्ती जमात व्हा. म्हणजे तुम्ही ह्या का मोठ मंत्रालयातल्या मोठ्या I S I P एसच्या खुर्च्यावर बसा किंवा मंत्री, मुख्यमंत्री, प्रधानमंत्री व्हा. कारण डॉक्टर वकील आपले माहित आहे, ते डॉक्टर आहे, आता मी वकील आहे, आता आम्ही काय दिवे लावतो आम्हाला माहित आहे, काहीच बघत नाही समाजात. पण ज्याच्या हातात सत्ता आहे त्याला ते करता येतं. म्हणून बाबासाहेब म्हणाले डॉक्टर व्हा, वकील व्हा असं नाही म्हणाले. ते म्हणाले डॉक्टर वकील ज्या समाजात असतील त्या समाजाकडं काय त्याला नजर वर करून बघण्याची हिंमत होणार नाही, ते म्हणाले होते. पण मेन बाबासाहेबांचं सांगणं होतं की तुम्ही काय व्हा, शासनकर्ती जमात व्हा. शासनकर्ती जमात म्हणजे काय व्हा आजच्या भाषेत? आता तुमच्याकडे जर कलेक्टर आला, आता मी वकील आलो, मला कुणीच विचारलं नाही, पण इथं जर कलेक्टर आला किंवा I P S आला, कोण तुमचा इथला इन्स्पेक्टर आला किंवा त्याचा वरचा डी एस पी आला, लगेच तुम्हाला इकडे इकडे जाऊ नको, तिकडे जाऊ नको, रस्ता सोड, इकडे उभा राहू नको. मग आपल्याला कळणारे कोणतरी आलाय, मंत्री आला. तर बाबासाहेबांनी तुम्हाला काय व्हायला सांगितलंय? शासन म्हणजे तुमच्या हातात पॉवर पाहिजे, तुमच्या हातात पोझिशन पाहिजे. त्यासाठी तुम्हाला शिक्षणाशिवाय काही पर्याय नाही. आता तुम्हाला माहित आहे, त्यामध्येच कौशल्याताई पाठारे भांडी घासणारी बाई बिचारी, ती चालली होती भांडी घासायला, तिला पण गोळीने उडवलं. अरे काय तिने काय केलं, ती कामाला चालली होती, तिने कसली दंगल केली? म्हणजे ह्या देशात हे जे दलित, आदिवासी आणि अल्पसंख्याक म्हणजे बौद्ध आहे, मुस्लिम आहे, ईसाई आहे, यांना बळी दिलं जात आहे. आता मी एक केस चालवतोय बघा, आता जिथे कसला तो मिस्सा काय मस्साजोग वगैरे नाही का तिकडे कळंब केस तालुका, तिथे त्या सरपंचाची हत्या झाली. सगळ्या टीव्हीला सहा महिने रोज येते काय चाललंय ते. अरे मी तिथे जे केस चालवतोय शेजारीच त्याच्या मस्साजोगला कळंबमध्ये केस आणि कळंब, तिथे एका आपल्या मातंग समाजाच्या विवाहित माणसाला विहिरीला पाणी लागावं म्हणून त्याचा बळी दिलाय, नरबळी. त्या केसचा कुठे उल्लेख येत नाही. म्हणजे आमच्या बहिणींवरती बलात्कार झाले ते म्हणलं ते खोटीच केस आहे. आणि त्यांची निर्भया बघा, आता काल इथं कुठेतरी लगेच पोलीस निर्भया निर्भया निर्भया, मग मेणबत्त्या काढतायत सगळ्या. अरे आमच्या बायकांना काही इज्जत नाही, आमच्या बायकांना किंमत नाही, आमच्या बायका बायका नाही आणि त्यांच्या बायका म्हणजे उच्चवर्णीयांच्या. म्हणजे हा जो भेदाभेद आहे इतका प्रचंड आहे. आणि बाबासाहेबांनी आणि बुद्धांनी या सगळ्यांवरती काही उपाय सांगितलेत. ते उपाय म्हणजे शिक्षित व्हा, संघटित व्हा, संघर्ष करा. आज आपण बघतो बाबासाहेबांनी एवढा त्यांना आनंद झाला मतदानाचा अधिकार ज्या दिवशी त्यांनी आपल्या ह्याच्यात घटनेमध्ये अंतर्भूत केला आणि सायन्स त्याला मान्यता मिळवली. बाबासाहेब एवढे खुश होते की मी आज खुश आहे, इतका खुश आहे. पण बाबासाहेब पुढे म्हणतायत मतदानाचा अधिकार दिला, ते म्हणतायत की मत बेचना अपनी बेटी बहन को बेचने जैसा है.
आपण मतं विकतो, काय घेतो? पाचशे रुपये. अरे कशाला विकता? विकू नका. आपला गोरगरीब उमेदवार आपला असू द्या, गरीब असू द्या, अतिशय अगदी मजूर असू द्या, तो आपला प्रतिनिधी आहे. शाहू महाराज नेहमी तेच म्हणायचे की जसा धनगर हा त्या भेडबकरीचा नेता होतो, तसं आपण बघू की आपल्याला त्यांनी धनगर हे केले, भेडबकरी केले आणि उच्चवर्णीय आपला गुराखी झालाय, मेंढपाळ झालाय. पण शाहू महाराजांचं काय म्हणणं होतं की वाघाच्या कळपाचा नेता वाघच असतो, सिंहाच्या कळपाचा नेता सिंहच असतो. तसं की आपल्या समाजाचा जो नेता असेल तो आपला नेता असेल, दुसरा नेता आपलं काही करणार नाही. तो आपली मतं घेईल आणि नंतर तो मस्त रुबाबमध्ये त्याच्या पुढच्या पिढ्यांची, अगदी पाच दहा पिढ्यांची मस्त तरतूद करून ठेवेल. तर बाबासाहेबांनी ह्या सगळ्या महापुरुषांनी, शाहू फुले आंबेडकरांनी आपल्याला शिक्षण घ्यायला सांगितलं. आपली मुलं शिक्षणाला फार कमी पडतात. तुम्हाला माहित आहे बाबांनो, बा-, बाबासाहेबांना वर्गात बसायला संधी नव्हती. वर्गाच्या बाहेर बसायचे आणि गुरुजी शिकवायचे. मारायचं असेल तर गुरुजी लांबून त्यांना डस्टर किंवा पॉइंटर फेकून मारायचे, खडू फेकून, शिवतील म्हणून, अस्पृश्यता म्हणून. पण आज तेच बाबासाहेब या भारताच्या सर्वोच्च अशा संविधानाचे शिल्पकार म्हणून इतक्या पुढे गेले की जगातल्या सहा विद्वानांपैकी बाबासाहेबांना एक विद्वान मानलं जातं. आता ह्या रमाबाईमध्ये, रमाबाई आंबेडकर नगरमध्ये किती मुलं आहेत की जी शाळेत पहिली येतात? हात जरा वर करा. शाळेत किती मुलं पहिले आली? जरा वर्गात पहिले आले, किती आले? वर्गात पहिले आलेले कोण आहे? हात वर कर. एकच. बघा, दोन तीन चार पाच. म्हणजे तुमच्या लक्षात आलं पाहिजे की ज्याचा वर्गात पहिला येतो त्याला सगळीकडे इज्जत देतात, घरात रिस्पेक्ट देतात, मित्रांमध्ये रिस्पेक्ट देतात, समाजामध्ये एखादं गॅदरिंग कार्यक्रम असेल, एखादं लग्न असेल, अरे हा मुलगा फार हुशार आहे. आणि हा तुम्ही जो तुम्ही हे कमवताय पहिला वर्ग, तो सोडूच नका. आमच्या काळात तुम्हाला सांगतो की बहात्तरचा दुष्काळ होता आणि आम्हाला जेवायला बोर्डिंगमध्ये नसायचं, चक्कर येऊन पडायचं. पण रात्री मी दोन अडीचला उठायचो आणि अभ्यास करायचो. म्हणजे आणि शेवटपर्यंत बोर्डापर्यंत मी पहिला नंबर सोडला नाही, कारण एवढी तिथे स्पर्धा होती. पण त्याच्यामुळे आज मी वकील झालो.
आणि वकील झालो तर माझ्या घरात तुम्ही येऊन बघा, एक साधी अंगठी नाही किंवा काय गाडी नाही, घोडी नाही, काही नाही. अख्खं आयुष्य मी समाजकार्य करतो. हे मला यासाठी सांगायचंय की तुम्ही शिकल्यानंतर तुमच्या कुटुंबाचं पोट भरालच, पण ह्या समाजावर जेवढे अन्याय अत्याचार होतात त्याच्यासाठी लढणार कोण? प्रत्येक माणूस शिकेल ना, आपली बायका पोरं घेऊन मस्त एन्जॉय करेल. आणि समाजावर आता सांगितलं कवींनी, ह्या इथल्या आमच्या व्याख्यात्यांनी की अन्यायाचं प्रमाण आता खरात साहेबांनी सांगितलं किती बलात्कार होतात, किती खून होतात. अहो मिनिटाला दहा बारा खून होतात आपल्या महाराष्ट्रात, पाच पन्नास महिलांवरती अत्याचार होतात ह्या महाराष्ट्रात, बलात्कार होतात, खून होतात. त्याचा खोटं आता तुम्ही बघा, आम्ही कोर्टाची आकडेवारी घेतो की साठ टक्के लोक जेलमध्ये दलित, आदिवासी, मुस्लिम ह्या समाजाचे आहेत. त्यांना जेवढ्या शिक्षा कायद्यात लिहिल्या त्याच्यापेक्षा जास्त काळ ते जेलमध्ये आहेत. पण त्या जेलच्या कुणालाही वाटत नाही की ह्या लोकांना सोडावं, जजकडे अर्ज करावा, आणि यासाठी ते बिचारे खितपत पडलेत. आता तुमच्यासारखे चांगले वकील झाले तयार समाजाच्या जाणीवेचे, तर तुम्ही जाऊन तिथे बघाल, आकडेवारी मागाल, व ह्या इथे किती लोक आमच्या आतमध्ये आहेत, त्यांना आम्ही सोडवतो, त्यांना सह्या द्या, आम्ही त्यांची बाजू कोर्टात फुकट मांडतो. म्हणजे एवढे अन्याय अत्याचार या भारत देशामध्ये एवढे भयानक होत आहेत. बाबासाहेबांच्या काळात आता त्यांनी सांगितलं डॉक्टर तांबेंनी की अन्याय अत्याचार होतच होते, अन्याय अत्याचार होणारच आहेत, पण ते कोणावर व्हायला पाहिजे? अहो जे वरती बसलेत ब्राह्मण, वैश्य आणि शूद्र. सकाळी मी कुठल्या तरी याच्यात मला वाटतं स्वामी आपल्या उत्तर प्रदेशचे नेते, काय त्यांचं नाव, स्वामी मौर्य, मौर्य त्यांनी आकडेवारी मांडली. मौर्य फार मोठे नेते आहेत युपी मधले. ते म्हणाले फक्त ह्या तीन समाजाची, ब्राह्मण, वैश्य, वैश्य आणि व्यापार, आणि तिसरा कोण? क्षत्रिय, ज्याच्या हातात शेती आहे आणि मस्त रुबाबदार ते जगतायत, सगळ्या गावाला दारामध्ये ते गुलाम म्हणून आपल्याला बोलवतात. हे फक्त सात सात टक्के लोक आहेत, सेवन पर्सेंट, आणि राहिलेले आपण त्र्याण्णव टक्के. आणि ते त्यांचे ते मुख्यमंत्री, ते कलेक्टर, ते I P S, ते मामलेदार, आणि आपण कुठं नाक्यावर, कुठल्या गावच्या कसल्या नाक्यावर, त्या रोजंदारीच्या नाक्यावर आपली पोरं, तरुण माणसं, म्हातारी माणसं उभी. अरे काय ही विषमता कशाची, कशाबद्दल? अरे एकाला हजार एकर जमीन आणि दुसऱ्याला राहायला घर नाही, एकाला दहा दहा बंगले, रोज विमानानं जातोय. अरे आमचा रेल्वे जाणारा बिचारा कर्मचारी गाडीला गाडी घासली का बॅगला बॅग घासली म्हणून दहा पोरं, दहा नवीन तरुण पोरं खाला झाली मागच्या आठवड्यात मुंब्र्यात.
अरे ह्याचा विचार कोण करणार? ही तुम्ही मुलं आहेत ना, हे ही तुमच्या जाणीवा तुम्हाला आता ह्या झाले, जरा मोठ्या झाल्या पाहिजेत. खा प्या खेळा वगैरे सगळा अभ्यास करा वगैरे तुमचं वय आहे, परंतु आम्ही लहान असतानाच आमच्या अडाणी आमच्या आईवडील अंगठा बहादर होते, पण त्या अंगठा बहादर आईवडिलांनी आम्हाला सांगितलं अरे शिका आणि हे पुढची जबाबदारी या समाजाची तुम्हाला पेलायची. मला वाटतं की आता आपण चंगळवादी झालो, खातो पितो, सिनेमा नाटक काय ते टीव्ही बीव्ही सगळं बघतो. मी तुम्हाला सांगतो अख्खा आता माझं वय सत्तरावं चाललंय, अजूनही मी एक पिक्चर बघितला नाही अजूनही ह्या वयापर्यंत. काय गरज आहे का ते पिक्चरची? काय देतो तो आपल्याला? मी बघतो त्यातला धर्मेंद्र आहे, अमिताभ आहे, त्याच्यापेक्षा माझा संघर्ष आणखी भयानक आहे. त्यांना काय संघर्ष आहे? त्यांना त्या ऍक्टिंगचे ऍक्टिंगचे पैसे मिळतात, ते डायरेक्टर देतात. एका एका हिरोईनची एका एका फिल्मची ती असाइन हे करते, साईन करते, त्याला वीस करोड, शंभर करोड, ऐंशी करोड. अरे आम्ही काम करतो, आम्हाला पाचशे रुपये सुद्धा नाही. पाचशे रुपये बाबासाहेबांनी किमान वेतन द्यायला सांगितलंय. आता मी ज्यावेळेस खुरपायला जायचो त्यावेळेस मला चार आणे मिळायचे, नंतर थोडा मोठा झाला आठ आणे मिळायला लागले. म्हणजे इथली जी व्यवस्था आहे ती तुम्हाला गुलाम म्हणून वागवते. आणि बाबासाहेब म्हणाले आता तुम्ही इथे रमाबाई नगरमध्ये राहता आणि इथे बघा इकडे या सगळे गुजराती मारवाडी कसलं किती माळ्यावर राहतात, बहात्तर माळा, शंभर माळा. अरे आपली अवस्था काय, आपले संडास बाथरूम बघा, त्यांचे बघा की संडास बाथरूम मध्ये सुद्धा स्वतःची तुम्ही हे बघू शकता, स्वतःची इमेज, स्वतःचा चेहरा, असे आहेत. ही विषमता का? काय दोष आहे आमचा? काय गुन्हा केलाय आम्ही? तर बाबासाहेब त्यासाठीच म्हणाले होते, त्यांचा जो स्टेट्स अँड मायनॉरिटीज नावाचा जो त्यांनी हे लिहिला होता, एक निवेदन लिहिलं होतं, त्याचाच आपण भारतीय राज्यघटनेमध्ये बघतो की त्याच्यात त्यांनी सांगितलं होतं इथले शेत शेत आहे ते सगळ्यांच्या मालकीचं करा, इथले कारखाने सगळ्यांच्या मालकीचे करा आणि इथली संपत्ती आहे सगळ्यांना समसमान वाटा. आज तरी बघा तो अंबानी कितव्या माळ्यावर राहतोय आणि तो घरावर हेलिकॉप्टरनं उतरतो. आता माझ्या घरातून मी जर रिक्षा स्टँडवर येताना तर मला वय असेल, पाय एवढे दुखतात, वाटतं अरे मला काय नको ते, कधी माझे कष्ट संपणार. म्हणजे आपल्यातला म्हातारा माणूस सुद्धा आता तुम्ही लहान लहान मुलं सुद्धा आता मी संपवतो संपवतो. तर मला हे ह्यासाठीच सांगायचं होतं की तुम्हाला ह्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा वकील कोण आहे माहिती आहे का? कोण आहे वकील?
वकील कोण आहे ह्या महाराष्ट्रात? मुंबईत सगळ्यात मोठा वकील कोण आहे? कोणालाच नाही माहित. तर तो उज्ज्वल निकम आहे. आपल्या रमाबाईच्या केसमध्ये तो पोलिसांच्या बाजूने लढला, त्याला आम्ही हरवला, अगदी मातीत घातला. हायकोर्टामध्ये भीमा कोरेगावमध्ये नितीन प्रधान सगळ्यात मोठा वकील आहे. आम्ही त्याला इतका आडवा पाडला की त्याला शॉक आला, हार्ट अटॅक, तो मरायला टेकला. मला हे यासाठी सांगायचंय की बाबासाहेबांनी सांगितलंय की प्रत्येक माणसात ताकद तेवढीच आहे जेवढी राहुल गांधीत आहे, जेवढी नरेंद्र मोदीत आहे, जेवढी त्या काय तो शाह कसला हरामखोर गृहमंत्री त्याच्यात आहे, तेवढी तुमच्यामध्ये पण आहे. हेमा मालिनीकडे जेवढी कला आहे त्या मुलींकडे तेवढे गुण आहेत, तिच्यापेक्षा काही कमी नाही. फक्त तुम्ही आलेल्या संधीचा वापर करा, वेळेचा वापर चांगला वापर करा. आणि मला यातूनच सांगायचं आहे की येस you can. तुम्हाला जे व्हायचंय, वैमानिक व्हायचंय, इन्स्पेक्टर व्हायचंय, कमिशनर व्हायचंय, मंत्री व्हायचंय, सगळं तुम्ही होऊ शकता. मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमच्या सर्व शहीदांना मी अतिशय मनापासून अभिवादन देतो. आणि खास करून निलेश आणि त्यांची जी टीम आहे या सगळ्यांचे मी आभार आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.